हाय हॅलो आणि नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर श्लोक शाळेत गेल्यानंतर जे माझं रुटीन असतं ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. नॉर्मल आहे, घरातली कामं वगैरे जे आवरल्यानंतर मी जेवण बनवलं दुपारी आणि जेवणामध्ये मी बनवलं होतं पिठलं, हटून पिठलं बनवलेलं होतं. तर एकदम छान असं बनतं ते. तर चला आपण त्याची रेसिपी बघू. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे लसूण घेतलेला आहे, गावरान लसूण आहे. त्यानंतर मी इथे लाल वाळलेली मिरची जी असते ना ती घेतलेली आहे. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी घालून हे वाटण जे आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, पाणी घालून एकदम पातळ, कारण ज्या बिया वगैरे असतात त्यासुद्धा बारीक झाल्या पाहिजे, नाही तर दाताखाली आल्यावरती ते खूप तिखट लागतात. त्यानंतर मग गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने भाजीला जर काही नसेल तर तुम्ही अशा प्रकारचं पिठलं नक्की बनवून खा आणि भातासोबत एकदम भन्नाट चवीचं लागतं. तर इथे मी पिठलं आणि भात बनवलेला होता. तर चला आता मोहरी आपली तडतड तडायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घ्यायची. तर खूपच छान लागतं, लाल मिरचीचं खूप भन्नाट चवीचं लागतं, भातासोबत खूप छान लागतं. एकदा या पद्धतीने तुम्ही पिठलं बनवून बघा, गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा छान लागतं. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि यामध्ये आपलं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या वाटणाला जे मिरची जी आहे ती उगरट लागणार नाही उकळी आल्यानंतर, जेणेकरून जी मिरचीसुद्धा उकळून निघेल. त्यानंतर मी पाणी टाकून घेतलं, कारण आपले द हटीव पिठलं करायचं आहे आणि पातळ बनवायचं असल्यामुळे आपल्याला पाणी जे आहे जास्त लागणार आहे. त्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे, एक छोटी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता साईडने उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. तर उकळी आली की यामध्ये आपला बेसन टाकून हटवून घ्यायचं आहे पिठलं. तर आता उकळी फुटली, मी यामध्ये बेसन टाकून घेते. एका हाताने आपल्या प्लेटनं किंवा प्लेटमध्ये किंवा डब्यात असेल तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि चमच्याच्या सहाय्याने किंवा तुम्ही जे लाटणं असतं त्याच्या एका साईडने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हटून घेऊ शकता, कारण हे पाणी जे असतं उडण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते. तर किंवा पातेल्यामध्ये केलं तरी पण चालतं, कारण पातेलं कसं खोलगट असतं आणि पाणी उडत नाही हटताने, कारण गोळे होण्या अगोदर आपले ते गोळे जे आहे ते फोडून घ्यावे लागतात. तर इथे मी गोळे जे आहे ते फोडून घेत आहेत. गरम असतानाच ते म्हणजे आपण बेसन टाकल्या टाकल्याच फोडावेत, कारण नंतर मग ते एकदम घट्ट होतात आणि शिजून निघतात, त्यामुळे ते फुटत नाहीत. तर जेवढे फुटल्या जाते तेवढे फोडून घ्यायचे आपले ते गोळे, आणि ते गोळेसुद्धा छान लागतात. छोटे छोटे गोळे असले तर खूप छान लागतात, कारण गोळ्याचं पिठलंसुद्धा आपण याला म्हणू शकतो.
तुम्ही कसं बनवता तुमच्याकडे किंवा वेगळं बनवत असाल तर ह्या पद्धतीने कधी बनवलं नसेल तर एकदा बनवून बघा. तर आमच्याकडे भातासोबत अशा प्रकारचं पिठलं खूप खातात किंवा आवडतं सगळ्यांना, त्यामुळं कधी पण आता मी करत असते. तर आता कसं पावसाळा आहे आणि असं गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा रा रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही पिठले आणि भात बनवू शकता. मस्त आपलं पिठलं उकळत आलेलं आहे. आता खदखदलं की मस्तपैकी आपलं पिठलं जे आहे ते शिजतं, तयार होतं. तर आता मी गॅस बंद केला, मस्त उकळी फुटलेली होती आणि जरासा पातळमधून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे, कारण भातासोबत आपल्याला ते खायचं आहे. तर पिठलं तयार झालेलं आहे. आता इकडे भातसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर गावी गेले होते तेव्हा माहेरी होते, आईने मला तांदूळ दिलेले होते, तर तेच तांदूळाचं मी भात बनवते. खूप छान तांदूळ आहेत ते, राशनचे तांदूळ जे असतात ते खूप छान भेटतात. पहिले तरी खूप घाण वगैरे असायचे, परंतु आजकाल तांदूळ चांगले भेटतात. तर पिठलं उकळलं, आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्यावरती झाकण ठेवून भात आपण शिजवून घेऊयात. तर इथे मी राशनचा तांदूळ एकदम मस्त असा तांदूळ आहे, दिसायला सुद्धा खूप छान आहे, स्वच्छ धुवून घेतला. आता कुकरमध्ये तांदूळ टाकून भात शिजवून घ्यायचा आहे, पांढरा भात. त्यासोबत मी चपातीसुद्धा बनवलेली होती. भात टाकून घेतला. तोपर्यंत मी माझ्या पिल्लासाठी इथे बनवत होते ॲपल प्युरी. तर काय करायचं, जे सोलर असतं आपण बटाटे वगैरे सोलतो त्यानेच आपल्याला वरचं ॲपलचं जे साल आहे ते सहज निघतं. तर बघू शकता मी त्यानेच काढत असते, कारण पूर्ण ॲपल जर क कट करून म्हटलं की ते मग ते खूप प्रॉब्लेम करतं, सालीला वगैरे जास्त चिटकून बसतं ॲपल. तसं असं क सालं काढून घेतलं की कापायला पण सोपं जातं. आणि याची प्युरी बनवणार आहे तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत मी आता शेअर करते, कारण तुमच्या घरातसुद्धा छोटी मुलं असतील, छोटे बाळं असेल तर त्यांच्यासाठी अशा प्रकारची प्युरी तुम्ही एक करून देऊ शकता, बाळांना खाऊ घालू शकता. त्यानंतर वरचं साल सगळं काढून घेतलं, दोन्ही साईडचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आणि मग ॲपल कट करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, याची प्युरी तयार करून घ्यायची. अशा प्रकारची प्युरी खरंच बाळांना आवडते आणि बाळं आवडीने खातात, वजन वाढण्यासाठी सुद्धा खूप फायद्याची आहे. त्यानंतर मी अशा प्रकारे साईडचा भाग जो आहे तो कट करून घेतला आणि मधल्या बियांचा किंवा कडक भाग तो जो असतो तो खाली म्हणजे मध्येच राहिलेला आहे. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलं आणि यामध्ये थोडंसं आपलं पाणी टाकून याची प्युरी तयार करून घ्यायची. वजन वाढीसाठी खरंच खूप चांगला पर्याय आहे असं ॲपल किंवा बनाण्याची सुद्धा प्युरी तुम्ही दूध घालून करून देऊ शकता. तर इथे ॲपल मी कट करून घेतला आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याची प्युरी तयार करून घेते आता. तर तुम्हाला काही आवाज वगैरे येत असतील, कारण मिस्टरांचं काम जे आहे ते दोन तीन दिवस घरनंच असतं, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, त्यामुळे त्यांचा कॉल वगैरे असतो, ते कायम कंटिन्यू आवाज येतो. तर चला यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि अशा प्रकारची प्युरी तयार करून घेतली आहे. माझ्या पिल्लासाठी मी त्याला खाऊ घालायचं होतं, म्हटलं जेवण होईपर्यंत त्याला भूक लागेल, तोपर्यंत मी प्युरी त्याला खाऊ घातली आणि त्याला म्हणजे मुलगी आहे ती, त्यानंतर जे क ॲपलचे कडक भाग राहिले होते ते मी काढून घेतले चमच्याने आणि अशा प्रकारची प्युरी मी तिला आता खाऊ घालते. तोपर्यंत आपलं भात शिजतो, पिठलंसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. मी चपातीसुद्धा बनवून घेतली तिला खाऊ घातल्यानंतर. तर बघू शकता इथे पिठलं अशा प्रकारचं दिसतंय. भातसुद्धा मस्त गरमागरम तयार आहे. पिठले आणि भात कोणाकोणाला आवडतं मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा जर पिठलं लवर्स असाल तर तुम्ही अशा प्रकारचं पिठलं नक्की करून खा. भातासोबत भन्नाट चवीचं लागतंय बरं का. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. भात घेतला, त्यावरती पिठलं. अगोदर भात आणि पिठलं खाल्लं, नंतर चपाती खाल्ली, कारण छान झालेलं होतं. असं गरमागरम भातासोबत पिठलं खूपच भारी लागतं. त्यानंतर कांदा घेतला, हातानेच फोडून घेतला मी. कांदासुद्धा खूप छान लागतो याच्यासोबत. त्यानंतर जेवण केलं आणि घरातली कामं आवरली. त्यानंतर माझं पार्सल जे होतं ते सुद्धा आलेलं होतं. मी ऑर्डर केलं होतं दोन तीन दिवसापूर्वी. तर तर मी तुम्हाला खोलून दाखवते. असं पॅकिंग असतं की ते का कात्रीनेसुद्धा कट होत नाही लवकर. तर मग मी खोकं डायरेक्ट फाडून काढलं आणि जो डब्बा मी दोन तीन दिवसापासून वेट करत होते तो फायनली आलेला आहे. कारण मसाल्यासाठी मला डब्बा हवा होता आणि माझ्याकडे आहे, परंतु स्टीलचा आहे आणि स्टीलचा म्हटलं की खूप पॅक बसतो, लवकर खोलत नाही मसाले पाहिजे असतील तर. त्यासाठी मी अशा प्रकारचा प्लॅस्टिकचा ड डबा मागवलेला आहे. तर बघू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे, कलरसुद्धा एकदम छान आहे. तर त्यामध्ये अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वाट्या आहेत अशा आकाराच्या आणि मध्ये सुद्धा एक वाटी आहे. तर इथं बघा नवीन काही म्हटलं की पिल्लू आलं समजा. तर अशा प्रकारचा हा फायनल कलर आहे, खूपच छान आहे, कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे आणि सगळं आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. उघडलासुद्धा सहज जातो. तर झाकण जे आहे ते ब्राऊन आहे, कॉफी कलर, आणि खालचा जो भाग आहे तो डब्बा ब्राऊन आहे. अशा प्रकारचा हा डब्बा आहे, स्टीलच्यापेक्षा उघडायला पण सोपा आहे. तर कसा वाटला तुम्हाला डब्बा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते जी झाडं मी लावलेली होती दोन तीन दिवसापूर्वी, मेथी आणि कोथिंबीर. तर बघू शकता मेथी जी आहे ती थोडीशी उगवायला सुरुवात झालेली आहे, काहींना मोडं फुटलेले आहे बियांना, तर इथे सुद्धा दिसत आहे साईडने. तर कोथिंबीरला टाईम लागतो, परंतु कोथिंबीर अजून आलेली नाही. तर फक्त दाणे जे टाकलेत कोथिंबीरचे आपण ते फुगलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.